जय शिवराय सर्वांना. मी प्रशांत कातकर, मायभूमी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. गौरी गणपती गेलेत, आमचे बरेचसे चाकरमानी आले होते. बंटी, महेंद्र, पद्या हे लोक बरेचसे मुंबईला गेले, थोडेसेच राहिलेत, म्हणजे मी राहिलो आहे. जय पुण्यावरून लेट आला, सूरज हे लोक आहेतच सर्व, सिद्धी, साक्षी, संकिता हे ह्या पोरी पण आहेत अजून, ते गेलेत नाही. म्हणून आज आम्ही संध्याकाळी chicken biryani बनवणार आहोत. काय विशेष कारण नाही असं, गौरी गणपती गेलेत, काहीतरी नॉनव्हेज पाहिजे, एक सर्वांनी एकत्र पार्टी करायची. साहिल आणि हा आपला सागर हे लोक पण उद्या तिकडे त्यांच्या तिकडे कामाला, म्हणजे तिकडे राहतात ते लोक, जे ज्या ठिकाणी मग त्याचे मम्मी पप्पा जॉब करतात तिकडे जातील ते लोक पण. त्यामुळे इथे सर्वांनी एकत्र मिळून असे काहीतरी एक छोटीशी पार्टी करायची. त्यामुळे आम्ही आज संध्याकाळी chicken biryani करणार आहोत. हे थोडीशी मी हेल्प करणार आहोत, दीपा आणि आमची शीतल काकी, आम्ही तिघं मिळून अशी chicken biryani बनवणार आहोत. तर तुम्हाला दाखवतो आम्ही कशी chicken biryani, म्हणजे मोठी एक 2 किलोची chicken biryani बनवणार आहोत आम्ही. त्यामुळे एवढ्या क्वांटिटीची chicken biryani बनवण्याची माझी तरी पहिलीच वेळ आहे, दीपाची पण पहिलीच वेळ. काकी असे आमच्या वाडीत जे लग्न, साखरपुडे, हल्दी असे काय कार्यक्रम असतात, त्याच्यात नॉर्मल जे जेवण असतं ते काकी बनवते, एक जवळजवळ 100, 150, 300 लोकांचं. पण तिची पण मला वाटतं chicken biryani बनवण्याची ही पहिलीच वेळ आहे. सूरजने आज दुपारी, सूरज आणि साहिलने दुपारी सर्व सामान घेऊन आलेत. तर chicken biryani कशी होते हे अजून आम्हाला समजलं नाही. चिकन बिर्याणीचा प्लॅन फसतोय की काय, पण मला तरी आशा आहे, एवढं तरी नॉलेज आहे की नॉर्मल आम्ही बनवू शकतो. त्यामुळे आज बनवणार आहे संध्याकाळी, तुम्हाला दाखवतो संध्याकाळी आम्ही कशी chicken biryani बनवली ती.
काकी हलत बघ.
हां टाक थोडी,
टाक अजून. टाक. बस बस
बस बाय.
हा बघ गट्टू.
आणि ते गट्टू माहित आहे तिकडलं.
अजून
टाक टाक, लागेल बाय.
थोडंसं
टाक तेवढा, बस बस बस
टाक, नेतो मी, टाक.
बस बस बस.
हा
बस, एक अर्ध बस झालं ते.
जेवायचं.
चुलीवरचं जेवण हा.
आणि मग त्यांना पेरेंट्स म्हणजे
बनवायचं काय माहित नाही.
अरे, इम्प्रेशन मीच देतो ना आता. भात वाटायला आपण लग्नात वाटतो बघ. काय? हा, बघ.
अरे, असं बोलवतोय.
काकू, आपल्याला भाजत आहे.
<laughs>
सोनू, ते झाकण ना तू. हा, बघ किती तर. बस.
हे
ते नाही टाकत आहे?
कसं करायला?
तो हे कर मग. ठेवून गेला दवाखान्यात.
परत हे पसरवा.
टोपा तिकडे झाला. मोबाईल सोडा नको त्याच्यात.
नाही तर तलव ठेव.
इकडं कोपरा राहिलाय.
त्याला धुराच्या मोकळा
तू असं काय करतोस? काढ ना हे वर करून.
ते खाली वर करायचं ना, वर लावायचं.
बाकीचं हे वर लाव.
तेच ना.
लागलंय लागलंय रे, लागलंय. ते लावतेस ना भात. ह्याचं बी मोडलं मेल्याचं तर उचलून त्याला तिकडे ठेव भातात. तिथे ठेवलंस तरी बाया धुरवा.
ते ना, हे ना, काय हे कांदा, कोथिंबीर वगैरे.
पुदिना बिदिना.
अरे गेली सो आता नशीब फुलाचा बाजार टाकला. थांब दुकान दाखवतो. हे सर्व टाकायचंय ना? टाकू
एकदम नाही सर्व टाकायचंय, थोडं थोडं वर अजून लावायचंय.
मग हे सांगशील पण सांग ना, हे दोन दोन थर लावायचे.
हा हा, दोन थर लावायचे.
हे घे, हे घे, हे घे, हे घे. मला वाटलं एकच थर लावतोयस.
नाही नाही, दोन पाहिजे.
काय?
कलर.
मग बस बस बस.
कुठलं टाकशील का बरोबर?
हिला शिकवलं मी आणि ही मला शिकवते.
एकदम नको टाकायला.
नाही टाक टाक.
हे फोन आहे पहिले स्टार्ट कर.
हा यशवंत प्रदीप. फायनली आमची बिर्याणी झालेली आहे. आता खायला कधी येतात बघूया. ही एक मेन घरीन होती, ही एक मेन घरीन. सेजल इथं बॅटरी दाखवायला आहे. <laughs> आणि हे फक्त मदतनीस, हे आण बाई, हे धुवून आण बाई, इकडून पाणी आण, त्याच्यासाठी बोलो हे पोरग आहे फक्त.
अरे तुझ्या सगळं टाकलं बाय.
भाऊ जरा काहीतरी वेगळं नको.
आम्ही पहिल्यांदाच खातोय सगळं. प्रशांतची ए मला जर पाणी द्या.
हे काय पुढे हे इथलं घ्या.
ह्याला कमी आहे.
तो हा नाही का, काय नाव त्याचं, मुकेश?
कोण बोलतोय?
आता
पारू.
राजू
लांजाला सकाळपासून दोनदा गेला आता.
आज फोन केला बा.
लांजाला सकाळपासून दोन तीन.
एक नंबर फ्राय करा.
म्हणजे
पॉवरफुल.
तरी कॉर्नफ्लॉवर नव्हतं तर अजून चालेल.
काय?
हाय कर.
काय करतोय? जायचं नव्हतं जेवायला.
ए बिर्याणी कशी झाली होती? चांगली होती ना? तू आहेस या काय, तू पहिला आहे.
ते
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया. जय शिवराय सर्वांना.